नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जातं एच फोर लांब स्टेपल, जास्तीत दर तीन सात हजार पन्नास रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे या ठिकाणी जातं एल आर ए मध्यम स्टेपलचा कापूस आहे, जास्तीत दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. उमरेड या ठिकाणी जातं लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार चाळीस रुपये क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी जातं लोकल कापूस, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. वरोरा शेगाव या ठिकाणी जातं लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार एकशे वीस रुपये क्विंटल. हिंगणघाट या ठिकाणी मध्यम स्टेपलचा कापूस आहे, जास्तीत दर सात हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. यावल या ठिकाणी मध्यम स्टेपलचा कापूस आहे, जास्तीत दर सहा हजार आठशे चाळीस रुपये क्विंटल. पुलगाव या ठिकाणी जास्तीत दर सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. सिंधी सेलू या ठिकाणी जास्तीत दर सात हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल.